नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये अशी काही लोकं येतात की त्या लोकांमुळे आपण काहीतरी शिकत असतो. म्हणजे असं म्हणतात ना की चांगल्यातनंही आपण शिकत असतो आणि वाईटातनंही आपण शिकतच असतो. सगळीच लोकं तुम्हाला तुमचं कौतुक करणारी किंवा तुमची स्तुती करणारी तुम्हाला नाही भेटत. मग अशा लोकांबरोबर आपण वावरताना आपली खूप कधी कधी घाई होते. लोकं कशी आहेत, काय आहेत हे परखण्यामध्ये आपली घाई होते आणि आपण समोर येणारी व्यक्ती तिच्यासोबत सहवासात राहायला शिकतो. परंतु कालांतराने कळतं की त्या व्यक्तीचा स्वभाव आपल्याशी जुळत नाही आहे. पण मग आपण अचानक तर त्या व्यक्तीला सोडू पण नाही शकत. कारण कसं असतं पहा, काही व्यक्तींमध्ये खूप चांगले गुण असतात, वाईट गुण असले तरीसुद्धा आपल्याला चांगल्या गुणांकडे दुर्लक्ष करून नाही चालत. खूपदा कधीकधी माणसाची परिस्थिती वाईट असते आणि त्या परिस्थितीमुळे माणूस एखाद्या वेळेला असा विचित्र वागून जातो, विचित्र बोलून जातो आणि ते आपल्याला खटकतं. पण जर आपण सकारात्मक विचार केला की ही व्यक्ती असं बोलते याच्यामागे काहीतरी कारण असेल किंवा का बरं ही व्यक्ती असं बोलतीये, काही त्रास आहे का व्यक्तीला, या कशामुळे ही एवढी उद्विग्न झालेली आहे, आपण जर असा विचार केला आणि त्या त्या क्षणी त्या व्यक्तीला काही न विचारता शांत राहायचं. एक पाच ते दहा मिनटं गेल्यानंतर मग तिच्याशी आपण सावकाश बोलू शकतो की का गं, तुला काही प्रॉब्लेम आहे का, किंवा तू कोणत्या वाईट परिस्थितीतनं जात आहेस का, कारण तू कधी अशी वागत नाहीस, म्हणून मला असं वाटतं, असं जाणवलं की आज तू जे बोललीस ते कुठेतरी तुझ्या मनाला कोणीतरी दुखावलं आहे किंवा कुठल्या तरी गोष्टीमुळे तू दुखावली गेली आहेस, <clears throat> त्यामुळे तुला असा त्रास होतोय आणि म्हणून तू एकदम चिडून गेलीस. तू माझ्यावर चिडलीस त्याचा मला राग नाही गं, पण तुला त्याचा त्रास होईल याचं मला वाईट वाटतं आहे. तुझं मन तू माझ्यावर माझ्यासमोर मोकळं करू शकतेस. आपण बघा, असं बोलल्यानंतर त्या समोरच्या व्यक्तीला फार बरं वाटतं आणि मग ती व्यक्ती आपल्याला आपलं समजायला लागते आणि आपल्याजवळ सगळं मन मोकळं करते. माणसा स्वभावाचे असे पैलू आहेत ना, ते कधी कधी आपल्याला नाही कळत. अगदी.